हरियाणातल्या सिरसा इथं पाकिस्तानी फतेह वनचा भारताच्या बराककडून वेध घेण्यात आलेला आहे. यामिनी, अत्यंत महत्त्वाची बातमी, भारताच्या सरफेस टू एअर मिसाईल बराकची ही धमाकेदार कामगिरी म्हणावी लागेल. फतेह वनचं लक्ष होतं भारताची राजधानी दिल्ली आणि दिल्लीमध्ये पोहोचण्याआधीच भारताच्या बराकनं फतेह वनचा वेध घेतलेला आहे. पाकिस्तानच्या गाजावाजा झालेल्या फतेह वनचा फ्लॉप शो पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. पाकिस्तानी फतेह वन बराक समोर चारी मुंड्या चीत झालेला आहे.
काल आपण बघितलेलं होतं की काल कशा पद्धतीने चीनच्या क्षेपणास्त्रांचा वापर पाकिस्तान करत होतं आणि आज पुन्हा एकदा ज्या पद्धतीने इतर देशांच्या बनावटीचं फतेह वन हे जे वापरण्यात आलेलं आहे पाकिस्तानकडून भारताच्या दिशेनं, त्याला आता भारतानं चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारताच्या सरफेस टू एअर या मिसाईल बराकची ही धमाकेदार कामगिरी आहे आणि फतेह वन जे पाकिस्तानने डागलेलं होतं ते मिसाईल उद्ध्वस्त करण्यात आलंय.
आपल्या प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, सातत्यानं भारतीय सुरक्षा यंत्रणा किती चोख आहे, किती सज्ज आहे हे दिसून येत आहे. सरफेस टू एअर मिसाईल बराकची ही धमाकेदार कामगिरी समोर आली आहे. कसं निष्प्रभ ठरलं फतेह वन?
नक्कीच फतेह वनच्या मोठ्या प्रमाणावरती मिसाईल हल्ला हा पाकिस्तानकडून भारतावर करण्यात आला होता आणि राजधानी दिल्लीलाही लक्ष्य करण्यात आलं होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून बराक या मिसाईल मार्फत फतेह वनला उडवून लावण्यात आलेले आहे. बराक ही मिसाईल भारत आणि इस्रायल या दोघांनी संयुक्तपणे डेव्हलप केलेलं, भारतात डेव्हलप करण्यात आलेलं anti missile anti ballistic missile एक शस्त्र आहे, ज्यामध्ये साधारणपणे पाचशे किलोमीटरच्या अंतरावरती असताना कोणतंही मिसाईल डिटेक्ट केलं जातं आणि डिटेक्ट करून सरफेस टू एअर आपण म्हणालो ज्या पद्धतीने पृष्ठभागावरून आकाशामध्ये मारा करणारे हे मिसाईल आहे, त्यामुळे सरफेस टू एअर मिसाईल सुटतं आणि रडारवरती त्या टार्गेटचा वेध घेऊन तिथे मारण्यात येतं. हे रडार सिकिंग मिसाईल आहे, त्याचं कारण या मिसाईल सिस्टीम सोबत रडार देखील इन्स्टॉल केलेले असतात आणि रडारवर एकदा फ्लाइंग ऑब्जेक्ट डिटेक्ट झालं की ते फ्लाइंग ऑब्जेक्ट ज्या पद्धतीने वळेल, ज्या दिशेला जाईल त्या दिशेपर्यंत जाऊन त्या फ्लाइंग ऑब्जेक्टचा पाठलाग करून या बराककडून थेट हवेतल्या हवेत ते निष्प्रभ केलं जातं, उडवलं जातं. त्यामुळे फतेह वन म्हणजे जवळपास बाराशे किलोमीटर पर आवरच्या स्पीडनी येणारं हे पाकिस्तानी मिसाईल आणि त्या मिसाईलला प्रत्युत्तर दिलेलं आहे बराक या सिस्टीमनी. ही सिस्टीम इंडिया इस्रायल या दोघांच्या जॉईंट कोलॅबोरेशननी भारतात विकसित करण्यात आली आहे. मेक इन इंडिया नंतर अनेक मोठ्या इस्रायली संरक्षण विषयक कंपन्यांनी भारतात इन्व्हेस्टमेंट केली, तर त्यानंतर भारतात हे इन्व्हे बनतायत आणि विशेष म्हणजे हे भारतातूनही जगाला एक्सपोर्ट केले जात आहेत.
हो,
आता ज्या पद्धतीने याची कार्यकुशलता दिसली आहे त्याचा परिणाम म्हणून याची मागणी जगभरात वाढेल एवढं नक्की.
खरंय. नाही खरंय, म्हणजे एकीकडे पाकिस्तान जगभरातल्या वेगवेगळ्या देशांनी दिलेली शस्त्रास्त्र वापरत असताना यामिनी, भारतामध्ये मेड इन इंडिया जी शस्त्रास्त्र बनवली गेलेली आहेत ती किती सज्ज आहेत, ती किती कॅलिबरवाली आहेत हे अधोरेखित करणारी ही भारताची कारवाई म्हणावी लागेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.